नमस्कार. कोणताही दावा किंवा कोणताही वाद संपवायचा अतिउत्तम मार्ग म्हणजे समझोता किंवा तडजोड. पण जेव्हा आपण समझोता किंवा तडजोड करतो, त्या अनुषंगाने वाद संपवतो, तेव्हा आपण तो समझोता किंवा तडजोड कशी करत आहोत? या समझोता किंवा तडजोडीची अंमलबजावणी नाही झाली तर आपल्याला काय करता येईल? अंमलबजावणी करायची झाली तर काय करता येईल? या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांचा विचार हा झालाच पाहिजे. पण गेल्या काही वर्षांच्या अनुभवात दुर्दैवाने माझ्या असं लक्षात आलेलं आहे की ज्या व्यक्तींमध्ये किंवा ज्या पक्षकारांमध्ये हा समझोता होतो तेव्हा तो समझोता ते फार मोघम स्वरूपात किंवा घिसाड घाईने करतात आणि परिणामी त्याची जर अंमलबजावणी करून घ्यायची वेळ आली तर ते फार कठीण काम होऊन बसतं. आता सगळ्यात पहिले आपण लक्षात घेऊया की एखादं प्रकरण जर न्यायप्रविष्ट असेल आणि ते समझोत्याने संपवायचं असेल तर त्याला कोणते दोन मुख्य मार्ग आहेत. त्यातला सगळ्यात पहिला आणि काहीसा धोकादायक मार्ग म्हणजे दाखल केलेला दावा हा मागे घेणं. आता जेव्हा वादी आणि प्रतिवादी यांच्यात वाद होतो, तो वाद न्यायालयात पोचतो, त्याच्या सुनावण्या वगैरे सुरू होतात आणि कालांतराने वादी आणि प्रतिवादी यांच्यामध्ये समझोता होतो, तडजोड होते. काही वेळेला काय होतं की त्या अनुषंगाने त्या दोघांमध्ये असं ठरतं की वादीने दावा अनकंडिशनल म्हणजे कोणत्याही अटी आणि शर्तीशिवाय मागे घ्यावा आणि बरेचदा वादीकडनं तसं होतं सुद्धा. आता एक लक्षात घेतलं पाहिजे, जेव्हा आपण कोणताही दावा दाखल करतो आणि तो दावा कोणत्याही अटी आणि शर्तीशिवाय मागे घेतो तेव्हा त्याचे गंभीर दुष्परिणाम आपल्यावर होऊ शकतात. सगळ्यात पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुदतीचा. समजा पहिला दावा तुम्ही मुदतीत केलेला असेल किंवा मुदत संपता संपता केलेला असेल, तो दावा काही वर्ष चालणार, त्याच्यावर पुढे समझोता होणार, समझोत्यानंतर तुम्ही कोणत्याही अटी आणि शर्तीशिवाय तो दावा मागे घेणार आणि त्या समझोत्याप्रमाणे जर दुसऱ्या पक्षकारांनी म्हणजे तुमच्या विरोधकांनी जर त्याचं पालन केलं नाही तर तुम्हाला परत न्यायालयात यायला लागणार. मग आता परत जेव्हा तुम्ही न्यायालयात येता तेव्हा पहिल्या दाव्याकरता तुम्ही दाव्यास कारण जे लिहिलेलं आहे आणि त्याच्यापासून जे मुदतीचं गणित सुरू केलेलं आहे ते उलटवणं अशक्य नसलं तरी काहीसं कठीण होतं. म्हणजे समजा एक दावा दाखल झाला, तो अगदी मुदतीच्या पहिल्याच दिवशी दाखल झाला, त्याला 3 वर्षाची मुदत होती, पण चौथ्या वर्षात समजा दावा मागे घेण्यात आला, पुढची 2 किंवा 3 वर्ष समझोता किंवा तडजोड याच्या अंमलबजावणीच्या वाटाघाटी करण्यात गेली आणि सरते शेवटी असं कळलं की विरोधी पक्षकार याच्यात काही पूर्ण सहकार्य देत नाही. मग 5-6 वर्षानंतर म्हणजे मूळ दाव्याचं कारण जेव्हापासून घडलं तेव्हापासून 5-6 वर्षानंतर दावा मुदतीत बसवणं हे काहीसं कठीण आहे. बरं, मुदत जरी असली तरी सुरुवातीची सगळी मेहनत आपण शून्य करायची.
पुन्हा नव्याने दावा दाखल करायचा आणि शून्यापासून परत नवीन सुरुवात करायची हे काहीसं चुकीचं आणि त्रासदायकच ठरतं. म्हणून जेव्हा वादी आणि प्रतिवादी यांच्यामध्ये समझोता किंवा तडजोड होते तेव्हा दावा अटी आणि शर्तीशिवाय मागे घेऊच नये असं माझं स्पष्ट मत आहे. मग आता पुढचा प्रश्न आहे की जर दावा मागे घ्यायचा नाही तर काय करायचं? तर त्याला आपण समझोत्याने निकाल घेऊ शकतो, ज्याला compromise decree किंवा consent decree असं म्हणतात. आता compromise decree किंवा consent decree काय ठरतं, तर जेव्हा वादी आणि प्रतिवादी यांच्यातल्या दाव्यामध्ये समझोता होतो आणि त्या समझोत्याच्या अटी आणि शर्ती निश्चित होतात आणि त्या कायद्याला धरून आहेत असं जर न्यायालयाला वाटलं तर त्या अटी आणि शर्तींच्या अनुषंगाने समझोत्याच्यावर आधारित निकाल किंवा डिक्री दिली जाते. आता इथे सुद्धा काही वेळेला अत्यंत बेजबाबदारपणे वर्तन केलं जातं आणि त्यामुळे घोळ घालून ठेवतात. ह्या तुम्ही जेव्हा समझोता करता, जेव्हा अटी आणि शर्ती ठरवता तेव्हा त्यामध्ये मोघमपणा अजिबात असता कामा नये. त्यामध्ये प्रत्येक गोष्टीचं तपशीलवार वर्णन असलं पाहिजे. याचं कारण असं की समजा त्या समझोत्या निकालाच्या अनुषंगाने जर एखाद्या पक्षकाराने त्याचं पालन नाही केलं तर तुम्हाला परत त्याच्या अंमलबजावणी करता न्यायालयात यायची संधी असते. पण न्यायालयात जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीच्या अंमलबजावणी करता येता तेव्हा ती गोष्ट मुख्यतः सुस्पष्ट असणं अत्यंत गरजेचं आहे. आता गेल्या काही वर्षाच्या अनुभवात मी जे समझोते बघितलेले आहेत आणि समझोत्याच्या आधारे घेतलेले निकाल बघितलेले आहेत त्यापैकी बहुसंख्य निकाल हे अत्यंत मोघम स्वरूपाचे असतात. काही उदाहरणादाखल जर यातल्या अटी आणि शर्ती सांगायच्या झाल्या तर प्रतिवादीने वादीची मालकी मान्य करावी किंवा प्रतिवादीने वादीचा ताबा मान्य करावा, प्रतिवादीने वादीला अमुक एक रुपये परत द्यावे किंवा प्रतिवादीने वादीला त्याचा हिस्सा वेगळा काढून द्यावा. हे जे सगळं या ज्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत वरवर पाहता हे फार योग्य वाटतं. पण जेव्हा आपल्याला न्यायालयाकडनं अंमलबजावणी करून घ्यायची वेळ येते तेव्हा ह्या गोष्टी कठीण वाटतात. आता प्रतिवादीने वादीला अमुक अमुक एक रुपये द्यावे एवढंच जर नुसतं लिहिलं असेल आणि त्याला काही मुदतच नसेल तर तुम्ही त्याच्या अंमलबजावणीला जाणार कसे? आणि तिथे जर प्रतिवादी म्हणाला की हो मी देणारच आहे पण त्याच्यात मुदत लिहिलेली नाहीये, मला अजून थोडी मुदत हवी, मग याच्यावर न्यायालय त्याच्या विरोधात जाणार कसं? हेच सगळ्या बाबतीत होऊ शकतं. म्हणून जेव्हा तुम्हाला समझोता किंवा तडजोड करायचा आहे तेव्हा समझोता किंवा तडजोडमध्ये अशा आणि अटी शर्ती असाव्यात ज्याची पूर्तता वेळेला न्यायालयाकडनं करून घेता येईल.
दुसरा महत्वाचा मुद्दा, त्या प्रत्येक समझोत्याच्या अटी आणि शर्तीला कालमर्यादा असली पाहिजे. म्हणजे अमुक एक रुपये परत देईन तर बाबा किती दिवसात परत देईन, म्हणजे तेवढे दिवस उलटले की त्याला परत काही सबब सांगता येता कामा नये. एखादे तुम्हाला हक्क प्रतिवादीकडनं मान्य करून हवे असतील तर त्याच्याकरता नुसती मान्यता न घेता त्याकरता आवश्यक तो करार मदार करायचं वचन त्याच्याकडनं घ्यावं. म्हणजे वादीचा हक्क किंवा हिस्सा मान्य करावा असं जर त्याच्यात लिहिलेलं असेल आणि तुमचं महसुली अभिलेखावर नावच नसेल किंवा नाव असेल तर समझोत्यामध्ये सगळ्या पक्षकारांनी पुरवणी करार करून वादीचा अमुक एक हक्क निश्चित करून घ्यावा अशी जर अट किंवा शर्त असेल आणि त्याचं जर पालन केलं नाही तर त्या कराराची आणि कराराच्या नोंदणीची पूर्तता ही न्यायालयीन यंत्रणेमार्फत आपल्याला करून घेता येऊ शकते आणि त्या समझोता कराराचा आपल्याला अंमलबजावणी करता सुद्धा उपयोग होऊ शकतो. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही समझोता किंवा समेट करता, तडजोड करता आणि त्याच्यावर आधारित निकाल घ्यायचं ठरवता तेव्हा दोन गोष्टी कायम लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, कोणत्याही परिस्थितीत दावा बिनशर्त मागे घ्यायचाच नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुमच्या ज्या काही अटी आणि शर्ती ठरतील त्याच्याकरता फापट पसारा आपण लिहितोय असं तुम्हाला वाटलं तरी चालेल, पण त्याच्यात कालमर्यादा असली पाहिजे, सुस्पष्टता असली पाहिजे आणि नक्की कुठली गोष्ट कोणी कोणाच्या लाभात करून द्यायचे हे नमूद असलं पाहिजे. एवढी जर तुम्ही पथ्य पाळलीत आणि समझोत्या कराराचं पालन करायला कोणी नकार दिला तर त्याची पूर्तता तुम्हाला किमान न्यायालयाकडनं तरी करून घेता येईल आणि त्याच्याकरता पुन्हा नव्याने दावा दाखल करायची वेळ तुमच्यावर येणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.